शंका आली, देव आपल्या पाठीमागं आहे किंवा नाही.
हो, खरी गोष्ट.
शंका ही प्रत्येकाच्या मनात असती.
हो,
मागा फिरून पाहू लागला, देवानं तिथं वसवली.
जेजुरीला जेजुरी
जर त्या वलमानं माग पाहिलं नसतं, देवा संगमनेरला आला असता.
हा, आणि मग
संगमनेर म्हणजे अगदी जवळ.
लई जवळ संगमनेर म्हणजे लई जवळ, वणीपासून 3च किलोमीटर संगमनेर.
तरी
ए वडीपासून 3 किलोमीटर तुला ते विचारलं
हे नफरिया चिनी अवलाद इकडे
काही अक्कल आहे?
वणीपासून 3 किलोमीटर.
3 किलोमीटर.
तू कोणता संगमनेर सांगतोय?
आणि ते चिखल आंब्या बसलं.
अरे तुला ते नाही विचारलं बाबा,
मग
संगमनेर तालुका आहे, तालुका.
संगमनेर तालुका आहे.
तालुका आहे
हा
म्हणून देवानं वसवली जेजू,
तो काय? हो, 2 मिनिटं. तो काय महाग्रंथात नाही आला अजून.
म्हणून देवानं वसवली जेजुरी.
वा वा,
हवलदार साहेब, खंडोबाना पहिला जागरण कुठा केला ना देवा?
बोल. हे सुद्धा माहित नाही.
नाही बा,
हो, नाशिकच्या वाघाडीत केलंय.
गेला वाघाडी, गेला वाघाडी, वाघाडी.
काय असं मर ना तू इकडे.
नाशिकच्या वाघाडीत.
देव वाघाडी जागरण करतो काही अक्कल आहे काय?
कुठं वाघडीत जागरण करतोय? वाघडीत
ए अरे तुम्ही दोघं मारायचीच का वाट पाहू?
तू जात, मला असं वाट तू जातो कवा आणि मी तो तेरावा खातो कवा.
13
हो, देवानं वाघडीतले जागरण केलंय.
देव वाघाडी जागरण करतो का मूर्ख? मग
दहावीला.
देवानं जागरण कुठे केलं माहितीये का?
हा
अरे आमच्या दावाने घालते. देवानं जागरण कुठे केलं माहितीये? चिमनबारीत गोटे वाडीवाऱ्याजवळ.
वाडीवाल्याजवळ.
चिमनबाई, अरे काय बोलतो?
हो, मग
अरे सोमभाऊ तिड गावठी भेटत होती, आता इंग्लिश भेटायला लागली म्हणतो चिमनबारी.
बावड्या मामा आणले पाय तुला क्वार्टर.
हा,
देव काय वाघाडी जागरण करतो का?
मा नाव काय?
खंडू
खंडो
माय ड्युटी कुठे?
वाघाडीत.
मग
तू वाघाडीत काय करतो?
काय करतो?
हा
अख्ख्या जगाला माहिती आहे, तुम्हाला माहित नाही.
काय करतो?
दारुडे पकडितो, त्यांना घरी घेऊन येतो, त्यांची उरेल मी पेतो.
हा हा
ही जनसेवा, जनसेवा.
काय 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 झालं?
दारुडे पकडितो, घरी घेऊन येतो, मी पेतो, जनसेवा.
दारुडे त्यांना त्यांची उरेल ही
ते मताना का जायला क्वार्टर पण येतच.
देवा अशा ठिकाणी नाही जागरण करीत. पहिलं जागरण केलं पाली गावाला, दुसरं जागरण केले जेजुरीला, तिसरं जागरण केलं पंढरपुराला, पांडुरंगाच्या वाड्याला.
अरे
वाड्याला जिगाजी
पांडुरंगाच्या घरी देवानी जागरण का केलं?
का केलं?
लक्ष देऊन ऐका.
हा ऐक रे पिस्तुल्या,
कुणी पांडुरंगाच्या घरी देवानी जागरण का केलं?
का केलं?
कुणी वारकरी मंडळी असेल, कुणी खंडोबाचे भक्त असतील, कुणी स्वाध्यायी मंडळी असेल, कुणी स्वामी समर्थ असतील, कुणी बाबाजींचे भक्त असतील, पण देवात बदल नाही.
खरी गोष्ट. हो आहेच. हो. वा वा. हा. बदल नाही.
पांडुरंगात आणि खंडोबात बदल नाही, बदल नाही.
पांडुरंगात आणि खंडोबात सोमभाऊ ये पुढे ये.
आलं आलं. काय म्हणे?
अरे बाबा, पांडुरंगात खंडोबात बदल नाही,
पांडुरंगात आणि खंडोबात गप्पा काय बोला तो, काय चावला तो?
बदल नाही.
इकडं मर ना तू, त्यांच्या अंगावर का जातो?
अरे बाबा ते म्हणत
पांडुरंगात खंडोबात बदल नाही बाबा.
ए गप काय बोला तो रे? हा बदल आहे.
अरे बाबा, पांडुरंगात खंडोबात बदल नाही.
अरे बाबा आहे रे.
अरे बाबा नाही रे.
तो पुढे तो जोडू का रे? अरे बाबा आहे ना,
पांडुरंगात खंडोबात बदल नाही.
बदल आहे.
अरे बाबा नाही ना.
अरे आहे.
अजून एकदा
खंडूचे 1 एकर कांदे, पांडूची कोरडवाहू जमीन आहे, त्यांना प्यायला पाणी नाही. सकाळी सोमभाऊ त्याच्या घरून मोडक्या सायकल 2 डरम भरून त्यांना नेऊन दिले त्यांना.
मोडक्या सायकल नेले तेच बरं झालं.
सायकल चांगली नव्हती का?
न्यायच्या लायकीचं नाही ना घरी. हे सायक गल्ला चोरी त्या.
खंडूचे
मोटरी चोरी ते.
1 एकर कांदे.
खंडूचे
अय बरे आहे नको नाव घेत जाऊ.
नाही चाल.
खंडूचे
खंडूचे
खंडूचे 1 एकर कांदे, कोरडवाहू जमीन,
आणि पांडूची. तू कोणचा खंडू कोणचा पांडू जाऊ?
डोंगड्याचं खंडून कोंबड्याचं पांडू, डोंगड्याचं खंडून कोंबड्याचं पांडू,
दोंगड्याचा खंडू.
कोंबड्याचा पांडू
तू कुठलं चावलतोय?
तुमच्या पातळीत.
पंढरपूरचा पांडुरंग.
सोमभाऊ इकडे पंढरपूरचा पांडुरंग इकडे आलाय, दर्शन घे.
हो काय झालं? इकडं आला? बापरे, एवढा लांबून
तो देव तिकडे इथे उभा होता.
इथे उभा होता, इकडे कशा उभा आहे आज?
इकडे आज मला चटई आहे, खाली सिमेंट नाही सिमेंट.
काय आहे चटई चटई. हा खाली काय? खाली सारवेले काय? बरं मग आता मी दर्शन घेऊ.
दर्शन घे.
हा पायलूल रे,
पाय दम देतो काय देवाला?
मग देवाला दम दिल्याशिवाय इडं होईल का तो? जुळले डोळे झाक.
एकच जागते.
आयुष्मान भव, आयुष्मान भव.
ते म्हणे आयुष्यातून उठू कायमचा.
ए आयुष्मान म्हणजे आयुष्य वाढो.
अरे बाबा तुझं आयुष्य वाढलं म्हणजे तुला 4 पिढ्या भ्यावून नाही राहील.
येऊ नाही चार पिढ्या.
हा असाच
असाच राय.
तुम्ही गेले तरी तुम्ही
कोण? अरे मी उद्या गेलो तुम्हाला चांगलं होईल.
हा
मी काय
आयुष्यमान दर्शन घेतलं त्यांनी.
आता मी दर्शन घेतलं, तू दर्शन घे.
घेतलं? बर मी दर्शन घेतो, पण मग एक बोलू का तुला सोमभाऊ?
घे. काय झालं? हा हाल.
पांडुरंगानं पाय धुयेल आहे का?
अरे पाय धुयले, तू पाय पड, धुयले पाय.
पांडुरंग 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 देव, आम्हाला काय माहिती तुम्ही एवढ्या लांब येणार आहे.
बोला. मग
आम्ही काला मोठमोठ्या गाड्या करून तुमच्या मग Tata Sumo, Indica, Safari, Sawari, Alto, छोटा मोठा JCB.
मोठ्या मोठ्या गाड्या, Tata Sumo, Indica, Safari, Sawari, Alto, छोटा हत्ती, मोठा हत्ती, राहिले सायले JCB. जेसीबीचं काय काम आहे पंढरपूरला?
काय काम आहे?
हा
हो ते तर लय मेन काम.
काय रे?
आई रानात जर वाटाना गाड्या पंक्चर झाल्या, गाड्यानो गाड्या उचलून ठेवायचे, पण पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं.
झाल्या, घ्यायचं.
तेवढे करून जर गाड्या चालू नाही झाल्या, आम्ही स्वतः JCB दोघ जण घेऊन येणार.
झाल्या
घेऊन येणार.
कुठं वैना आजगारा
हा घेऊन येणार.
एक तासाने ये ना मागून.
म्हणजे आजगर आहे का?
आम्ही का तिकडे कांदे काढायचे का आम्हाला?
आजगर आहे.
मग आता काय तुम्हाला
हाय चल आम्ही घेऊन येणार, पण आणताना चायनीज आण.
चायनीज
हो तोय
पोकल्यान.
फॉकलेन म्हण.
पायपुरती नाही ना.
हा बरं, तुम्ही दोघं जेसीबी घेऊन या.
बर JCB घेऊन येणार, पंढरपूरला नेणार, मी स्वतः टेरिंग धरणार.
हो बर. हा
टेरिंग
टेरिंग.
बरं टेरिंग. हा
हा
टेरिंग धरणार, याला टायरो बसवणार.
टायर बसले माझ सापळा तरी राहील रे या पाहुण्याला.
माऊली माऊली भाऊ,
मग पावडन गोणी घेऊन सांगत.
तसं नाही, टायरो म्हणजे मडगाडगाव बसशील,
हा हा मडगा टायरच्या वर.
टायरच्या वर त्याला काय म्हणत्या?
मडगाडग
अरे मठ.
हा
मडगाड तरी म्हण.
मड
हा बर, त्याच्यावर बसवणार,
हा
बसवणार, पंढरपूरला येणार,
पंढरपूरला न्या.
मग
देव JCB मध्ये उचलणार, जेसीबीच्या सोंडीत ठेवणार.
ठेवणार.
चालला टनो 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 टनो.
तुका म्हणे शोधून पावे खंडू विठ्ठल,
विठ्ठल तुझा नवे.
जागरण केलं पांडुरंगाच्या घरी.
बर
अरे विश्वर पंढरपुरी रे आत्मा नादाचा मल्हारी. इकडे भुकी चालली ना, इकडे भंडारा भूषण.
भंडारा भूषण देवाचा भंडारा भूषण.
हवालदार साहेब, पंढरपुरामध्ये बुक्का लावतात आणि जेजुरीला भंडार लावतात. देवात बदल नाही.
बदल नाही.
आम्ही पांडुरंगाचे भक्त आहोत.
तुम्ही पांडुरंगाचे भक्त. सोमभाऊ इकडे पांडुरंगाचे भक्त आपण चांगले ओळखीत.
हा आलो. मग
या अशा काळ्या कलरचे असले ते आपल्यासारख्या ढवळ्या कलरचे असले ते कशी काय पारख.
पांडुरंगाचे भक्त, खंडोबाचे भक्त, मग एकच नंबर.
ए I I फार केलं जोड.
हा
म्हणजे काळ्या कलरचे असले ते
पांडुरंग
पांडुरंगाचे भक्त.
तुमच्यासारखे.
ढवळ्या कलरचे खंडोबाचे भक्त.
मग शंका आहे ना. मग यांच्या गळ्यात लायसन आहे यांच्या गळ्यात माळ, हे सारे जगाचे काळ
हाय हा तसं नाही,
काय
तुम
तसं नाही.
मग
अरे जेवढे माळीला बोक, अय जेवढे माळीला बोक तेवढे लबाड लोक.
हात नको लावू त्याला.
तुमची कुठे?
आमची धाब्यावर गेलो, बाकड्यात आटकली, गोतली, तुटली, तसाच निघून आलोय.
हा हा, गुतली असं मनी
मनी सुद्धा आणले नाही. East my west can go, तसाच आला पिण्या.
बाबा आमच्याकडे बुक्का लावतात, बुक्का.
बुक्का खरी गोष्ट आहे.
हा,
असा रुपयाचा बुक्का घेतला, कपाळाला लावला, दळाले दुसऱ्याच्या झेंड्यावर पंढर.
घेतला, लावला, पंढरपूर
सुना मुलांना उचकून दिला का पंढर, कामाधंद्याचा कटाळा आला का पंढरपूर.
पंढरपूर पंढरपूर.
असे तर तुम्ही उडेल बल्ब.
अय उडेल बल्ब म्हणतो का त्यांना? इकडे
उडेल बल्ब म्हणतोय.
उडेल बल्ब म्हणतो ते, उडेल बल्ब
मग कोण?
काय अक्कल आहे का तुला?
तुला भेजा आहे का?
उडेल बल्ब कोणला म्हणतो?
भेजा आहे का भेजा?
कोणला म्हणतो रे उडेल बल्ब तू?
हा, आणि खरं बोल तू,
हा तुला आलं शेंड्याचं ध्यान
खरं बोल, खरं बोल.
हा,
तो चष्मा फक्त काढून दाखव बरं, तो एक बल्ब उडेल का नाही?
आमच्याकडे बुक्का लावतात बाबा, बुक्का.
बुक्का बाबा आमचं तसं नाही.
हा हा,
असा 10 रुपयाचा भंडार घेतला,
घेतला.
असा लावला, कपाळाला लावला, टाका 10 रुपये.
कपाळाला. म्हणून देव तुमचा टाटा सुरू करतो, म्हणजे तुमचा देवही पाय पाय नाही.
मोठमोठ्याल्या गाड्या कर. आमचा बघताय पाय पाय नाही.
बरं मला एक विचारायचंय, जर तुमचा भक्त जेजुरीला निघाला, हातात पिशी,
हा, हातात पिशी, पिशीत पिशी,
ओय पिशीत पिशी.
हातात पिशीत,
पिशी पिशी. बरं लांब काल जाते या इडव आलतो आपण निफाड मध्ये का कुठं, ते एक जण काळी पिशी घेऊन चाललं ना.
ए हातात पिशी,
काळ्या पिशीच घाल नाव घेतो.
पिशी, देव, बाकर, चादर, बाकड्या खाली.
पिशीत त्याच्यावर त्याच्यावर देवन पिशी, आणि तुम्ही
आम्ही धाब्यावर नाश्ता पाणी,
म्हणजे देवाला कराबाई शिवाय तुम्ही दाब्यावर सोड.
सुटकाच नाही. देव बाकड्या खाली डुक्कू डुक्कू पाहितरी आम्हाला शब्द बोलतील.
लोक देवाच्या धाकात एकदा कराबाई देव नेले,
देव आमच्या धाकात पेशी
बुडवले.
असे वर काढले.
हा
मग त्या कराबाई त्यांना वाळवितो, त्यांची तळी आरती करतो, त्यांना निवत पाणी दाखवतो, मग त्या उंच गडावर त्यांना भेटवाय नेतो.
हा हा हा, असं का? आमचं तसं नाही बाबा.
मग
मग पुढं काही नाही.
आमच्याकडे 7 दिवस हरिनाम सप्ताह पांडुरंगाचा, 4 ते 5 प्रवचन, 6 ते 7 हरिपाठ, 9 ते 11 कीर्तन, काकड आरती विष्णू सहस्रनाम आणि 12 1ला गाथा भजन.
हा बर हो बाबा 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 तुम्ही लय लय आदबाच्या हो.
तुमचं कसं,
मार्शाल रे देव देव करू करू मार्शाल.
तुमचं कसं आहे?
आमचं तसं नाही भाऊ.
हा,
आमचा देव जर एकदा 10ला उभा राहिला, 5ला डरात गोरतो.
राहिला आमच्याकडं 7 दिवस हरिनाम सप्ताह पांडुरंगाचा.
एका गावात,
एका गावात.
हा
त्याच्याच मुळे तुमच्या डेअरी विण्यासारख्या गटुळ्या गरगरीत झाल्या रे भाऊ.
त्याची फुटायला झाली पार.
बाबा आमचं तसं नाही.
हा
7 दिवसात 7 गाव, 7 दिवसात 7 गावा.
असं. हा
पाण्यात बदल, माणसात बदल, माईक मध्ये बदल, हवेत बदल, खाण्यात सुद्धा बदल, सारा बदलच बदल.
हा आज इकडे काय होत
आज इकडं बटाट्याची भाजी, पोळी, भात.
असं का? आता उद्या मुंडे गावला.
उद्या खट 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 मटण.
मटन मटन इकडे असं आहे. तुला काय बोकडे वाटला काय? वाटर बोकडे का?
हा
काळा बोकडे वाटला का?
मग कोण
हा हा जर बोकडे हा एवढा देवरगावला उठल का?
नाही उठला तर 2 दिवस खट.
अरे तोपर्यंत राहील का बाबा?
अरे आपण फ्रीज मध्ये ठेवू,
आणि एवढं मोठं फ्रीज कुठून आणायचं?
आपण तुकडे करून ठेवू, पण खाऊ.
पण सोडायचंच नाही.
याच
तुका म्हणे शोधून पावे खंडू विठ्ठल तुझा.
तुझा नव्या
जागरण केलं पांडुरंगाच्या घरी. चौथा जागरण देवाना कुठं केला बाई?
कुठं
बहिणीच्या घरी. हो
घरी जी जी हा.
माझ्या खंडोबाला किती बहिणी?
किती भाऊ अशाच कलरचे काय
4 भाऊ दोघ जण.
नाना याच्यात लाग, नाना पाहू.
अशाच रंगाचे आहे का? अशाच कलरचे.
कलर?
चार बहिणी दोघं भाऊ. लयच बुळबुळ आहे साले,
4 बहिणी दोघ भाऊ.
लय बोल, लय ना बुलबुल.
लय बुळबुळ आहे यांची.
आमचं हिशोबात काम आहे.
काय रे
आम्ही दोघं जण भाऊ, वाणिकिनीच्या दोनच बहिणी,
दोघं भाऊ.
कोणत्या रे
एक तुळसाई एक मालसाई.
कुठं दिले?
एक इडे दिली देवरगावला आणि एक इडे परसुलला.
हा हा दोघी शिवाला शिवे ना.
दोनच बहीण. हो, दोन बहिणी.
दोनच बहिणी, पण कधीच आणि नाही. दिवाळीला, दिवाळीला नाही.
नाही म्हणतो याच्या लावरे कान पटा
आखा झाला दिवाळीला नाही.
नाही.
आखा झाला तीळ सक्रातीला.
आता तो मेंदू बाहेर काढायचा आहे तुला?
चाकू देऊ का मेंदू बाहेर काढायला?
बरं लाखी बांधायला.
नाही बाबा, आमच्या आम्ही हातानं बांधून घेतो, पण त्यांना आणतीच दोन नाही.
दोनच बहिणी कधीच आणाय नाही. याचं कारण
याच कारण असं आहे, त्यांना जर आणाय गेलं भाऊ
त्यांना जर आणाय गेलं
गेलो
भाऊ जमिनीत वाटा,
वाटा मग
दोनच बहिणी
त्यांना जर आणाय गेलं भाऊ जमिनीत वाटा.
हा हो
एक तर 85 ला घेतली
परसून आली.
हा परसुलवाली.
देवरगावची गप्पा.
त्याला माहिती नाही बहीण कुठली.
बर,
अरे बहिणीची त्याची ओळखच नाही.
बहिणीला नाही नाही, बहिणीला ठोकेले तो लई.
बहिणीनं टंपा खाली मारेल त्याच्यामुळे तो
बहिणीचं नावच
बहिणीच्या.
बरं एक काय म्हणतो
अहो हा 2-2 चमचे तिच्या तोंडात दूध ओतलं, यांना दूध ओतले तर उठली नाही बाई.
परसुलवाली. हा
मग?
मी दूध ओताय गेलो तर लगेच उठली.
डोळे वाचून पास सुटले. आला रे भाऊ म्हणला जमिनीत तू आटा.
हा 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 जमीन वार बरोबर. जमीन
जमीन भाऊ जमिनीत तू आटा.
आणि गेलं. बरं जमीन किती?
भरपूर काय ए I I काय विचारलं
जमीन भरपूर. हा मोकर जमीन.
जमीन
काय चार चौकात भाऊ, काय चार चौकात जमीन विचारली आपली.
मग
वडील चांगलं होतं.
वडील आपले चांगले होते, 10 गावात वागायचे.
घरात येऊन हागायचे.
तो झपाटाभर काय पिण्या चिनावला घोड्या
ए मला गोड्या म्हणतो मग तू गाडा वय.
काय मग इकडे
बरं जमीन किती
जमीन भरपूर
जमीन
तरी
5 बिघे वरून 5 गुंठे.
किती झाली रे?
किती झाले रे?
म्हणजे गुंठे म्हणजे किती?
आम्हाला जर जमिनात झक मारली अशी काय अशी अंधारा कोंधारात का रे भाऊ?
हे मग हा ना, मग आपल्याला जर जमीन असती माऊली तुमच्या जागरणाला आलोय
होती ती बी वाहून गेली. का रे पिनू भाऊ? होती ती एक बिघा वाहून गेली वाळात, मागच्या वादळात गेली, ती बरं झाली.
का का आणि ते समृद्धीत गेली तर माझ्या बहिणीनं वाटा घेतला तर तिने पैसे नाही दिले. इच्छाच ना.
माझ्या देवाला चार बहिणी.
वा वा
देवाच्या बहिणी कोणत्या?
कोणच्या?
त्यांना वाटा लागत नाही ना बाई, त्यांना कुठली अपेक्षा नाही बाई.
वा वा
देवाच्या बहिणी कोणत्या?
कोणच्या?
माहूरगडची रेणुकाव
ती सुद्धा आली पहिल्या गाडीनं.
इड आली कुठे रे?
हा या इकडं तोंडाला हात लावून बसले पाय. आई दर्शन दे बाई.
बस बस.
तू तिकडे
कोल्हापूरची महालक्ष्मी, कोल्हापूरची लक्ष्मी आली कुठे?
ती सुद्धा हजर झाली. हा या इकडं चष्मा घालून,
तुळजापूरची आई भवानी.
चष्मा घालून आली. तिला दात नाही काही नाही, नुसती वागुरच करते. या बाशी या बा
तुला काय करायचं?
अर्ध्या पिठाची वणीची आंबा,
कोल्हापूर
वणीची अंबाबाई आली.
इड आली.
आली कुठे रे?
हा तिला बघतासाठी यावंच लागत, नाही तर बघत फुगवतो रुसतो.
असं
कधी कधी आम्हाला दोघांना टेमकितो. 3 वर्ष नव्हती तर भक्ताला कर्म नाही बी.
वणीची अंबाबाई इथं आली, तो पाहिली?
इडा हा मा सख्या डोळ्यानं नको तो काहीच कामाचा नाही राय.
माझा घे ना. वणीची अंबाबाई इकडे आली कुठे रे?
इडा ठीक आहे
तो डोक्याचं पाणी तरी झालं. या अंबाबाई काय नफऱ्या
मग तुला काय दिस मग तू पाय तो कधी पाय नसल 3 वर्षापूर्वी.
अंबाबाई नीट पाय, नीट पाय.
अंबाबाई आहे काही? अंबाबाई नाही बाबा.
या बाय पाहताना चांगली पाय, एक तर तोय दिष्ट झाले ते बाळ यार जाम झाले. तोय दिष्ट दिष्टच काढाय कोणी नव्हतं.
देव बोलवेल ते म्हण ना, देव काय बोल नका लगेच.
हा गोड मल्हारीचे नाम आहे देवराया.